आपण पाहत आहात Sanvidhan Mukanayk Digital News. अन्याय अत्याचार विरोधात लढणारा बुलंद आवाज म्हणजेच Sanvidhan Mukanayk Digital News.
मी मुख्य संपादक अभिषेक राजेंद्र पल्ला, आमचे सिंदखेड राजाचे रिपोर्टर बजरंग काळे. खडकपूर्णा जलाशयात दोन बोटी पकडून नष्ट करण्याची कारवाई. महसूल व पोलीस विभाग संयुक्त कारवाई. दिनांक एकोणतीस एक दोन हजार सव्वीस रोजी जिल्हाधिकारी किरण पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तथा उपविभागीय अधिकारी प्रा. संजय खडसे यांच्या निर्देशाने तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांच्या नेतृत्वाखाली अवैध रेती वाहतूक तथा उत्खनन प्रतिबंध पथक गस्तीवर असताना शिताफीने त्यांना शिंदगाव जहागीर येथे गट नंबर तीनशे एक्केचाळीस शिंदगाव जहागीर खल्लाळ गव्हाण रस्ता खडकपूर्णा जलाशयात अवैध रेती उत्खनन करणारी एक मोठी फायबर बोट व एक छोटी इंजिन बोट आढळून आली. त्या पथकातील सदस्यांनी बोट पकडून त्यानंतर पथकाचे सदर बोट जप्त केली व सुरक्षित ठिकाणी किनाऱ्यालगत आणून नष्ट केली. सदर कारवाई करताना बोटीवर असलेले परप्रांतीय मजूर पळून गेले. त्यापैकी एकाचे आधार कार्ड त्या ठिकाणी मिळून आले. ते पुढील कारवाईसाठी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. सदर ठिकाणी रेती उपसा करणारे असलेले सर्व साहित्य नष्ट करण्यात आले. तसेच रेतीचा तळ म्हणजे खड्डे उस्त उद्ध्वस्त करण्यात आले. रेती वाहतूक होणारे रस्ते तोडण्यात आले. सदर कारवाई करताना कोणताही अनुसूचित प्रकार घडला नाही. कारवाई करताना खालील अधिकारी तथा कर्मचारी उपस्थित होते. प्रा. संजय खडके साहेब, उपविभागीय अधिकारी सिंदखेड राजा, वैशाली डोंगरजाळ, तहसीलदार देऊळगाव राजा, सायली जाधव नायब तहसीलदार, विजय हिरवळे मंडलाधिकारी मेहुणा राजा, महसूल सहाय्यक उमेश गरकल, प्रशांत वाघ, ग्राम महसूल अधिकारी संजय हंडे, आकाश खरात, सरिता वाघ, तेजेश थेटे, पोलीस कॉन्स्टेबल माधव कुटे, कलीम देशमुख, शिपाई ताटे, महसूल सेवक वैशाली देशमाने, मारुती बंगळाळे हजर होते.